नमस्कार. ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ aaryajoshi आजच्या विशेष भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आहे सोमवती अमावस्या आणि पिठोरी अमावस्या. सोमवती अमावस्या आणि पिठोरी अमावस्या या दोन्ही गोष्टींना hindu धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. या दोन्ही गोष्टी hindu धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानल्या जातात. मुळात अमावस्या वाईट असते हा एक गैरसमज आहे. उलट अमावस्येला आपण काही नियम आणि उपाय केले तर आपल्या घरातील क्लेश आणि नकारात्मकता आपण दूर करू शकतो. पिठोरी अमावस्येला पोळा सणसुद्धा साजरा केला जातो. पिठोरी अमावस्या श्रावण महिन्याच्या सगळ्यात शेवटी येते आणि ही पूजा विशेषतः महाराष्ट्रामध्ये केली जाते. महिलांनी करायचे हे व्रत असून त्याला guruजींची आवश्यकता असते. या व्रतामध्ये नियम आणि संकल्प याला खूप महत्त्व आहे. हे व्रत सुवासिनी करतात आणि मुलांच्या आणि पतीच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि सुखशांतीसाठी हे व्रत केले जाते. पिठोरी हे मातृशक्तीची पूजा आहे. या दिवशी अन्नदानालाही विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर आज सोमवती अमावस्यासुद्धा असल्यामुळे आज shiv उपासना विशेष फलदायी आहे. आजच्या दिवशी आपण abhishek, rudra, शिवदर्शन, बिल्वार्चन, जप यापैकी कोणत्याही प्रकारची शक्य असेल ती सेवा करू शकतो. आजच्या दिवशी आवर्जून घराची साफसफाई करावी, तुळशीचे पूजन करावे, घरातील देवांना उजळून काढावे, नैवेद्य दाखवावा, शक्य होईल तेवढे दान करावे. घरातली फरशी पुसत असताना त्यामध्ये गोमूत्र, हळद आणि मीठ आवर्जून घाला. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. घराची आणि घरातील माणसांची नजर काढायला विसरू नका. आजच्या दिवशी उंबरठ्यावरती हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याचं लेपन करून त्याची पूजा करा, रांगोळी काढा आणि दिवाही लावा. यामुळे आपल्या घराला लागलेली नजरबाधा दूर होते. वाईट शक्ती घरात प्रवेश करणार नाहीत. घरामध्ये येताना शक्यतो चपला घालून येऊ नये आणि समजा येण्याची वेळ आलीच तर त्या शक्यतो दूरच ठेवाव्या. बाहेरून आल्यानंतर लगेचच हातपाय धुवूनच आपण घरामध्ये इतरत्र फिरावं. यामुळे बाहेरून आलेली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती आपल्या घरामध्ये पसरत नाही. त्याचबरोबर शक्य झाल्यास दाराबाहेर लाल कपड्यामध्ये बांधून कोहळा बांधावा. यामुळे बाहेरून आलेली कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. यामुळे घरातील वाद कमी होतील, घरात शांतता राहील आणि घरातली लक्ष्मी स्थिर राहील. तुम्ही प्रत्येक अमावस्येला हे उपाय करू शकता. धन्यवाद.